नेहमी नेहमी गाजरचा हलवाच कशाला, तर चला आज नवीन काहीतरी बनवूया. तर मस्त इथे छानपैकी बर्फी बघितले तुम्ही. हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Asmita's kitchen and टिप्समध्ये. कसे आहात? I hope तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आपण गाजरची बर्फी बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो गाजर छान किसून घेतलेत. छान लालसर गाजर घ्यायचे, मस्त कवळे असे. आता इथे कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये आता किसलेले जे गाजर आहे ते आपण टाकूया आणि हाय फ्लेमवर तीन ते चार मिनटं त्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते सगळं घालवायचं आहे. आता बघा इथे सुकलं आहे आपलं छान पाणी कमी झालं आहे, कलरसुद्धा थोडा चेंज झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा किलो गाजरासाठी मी इथे पाव लिटर दूध वापरलेलं आहे. दूध तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हाय फ्लेमवर पुन्हा तीन चार मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा छान व्यवस्थित परतायचं आहे. आता गॅस मीडियम ठेवायचा आहे, मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे पुन्हा. आता ह्या स्टेजला आपल्याला साखर टाकायची आहे. आता इथे अर्धा किलो हे गाजरासाठी मी दीडशे ग्राम साखर वापरलेली आहे. आपण नेहमी गाजरचा हलवा करतो तेव्हा साखर शेवटी वापरतो, पण इकडे आपल्याला आधीच टाकायची आहे, कारण का त्याचा साखरेचा थोडा पाक तयार झाला पाहिजे, म्हणजे असं चिकटपणा आला पाहिजे, कारण आपली वडी सेट होण्यासाठी. तर आता इथे मी दीडशे ग्राम साखरच्या नंतर अर्धा पाव मी इथे खवा घेतलेला आहे. हा खवा बिन साखरेचा आहे, अजिबात त्याच्यात साखर नाही आहे. छानपैकी मेल्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता गॅस मीडियम ठेवायचा आहे आता आणि आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता एक चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे, तीसुद्धा छान परतून घ्यायची आहे. एक चमचा वेलची पावडरमध्ये थोडी साखरसुद्धा मिक्स आहे, म्हणजे प्रॉपर एक चमचा नाही आहे, छोटा एक चमचा, नाहीतर तुम्ही जास्त होईल वेलची पावडर. त्याच्यात साखर मिक्स असल्यामुळे तो एक चमचा. आता मगाशी एक चमचा आपण तूप घातलं होतं, आतासुद्धा पुन्हा एक चमचा आपण तूप घातलेला आहे. आता चेक करूया की आपलं परफेक्ट आहे की नाही वडीसाठी. तर असं ताटात घेऊन ताटात थोडंसं पसरवायचं, ते थंड झालं की असं पुन्हा बघायचं आहे त्याचा गोळा असा तयार होतो का. हे बघा अशा पद्धतीचं. तर अजून जर असं बाकी आहे, त्याच्यामुळे पुन्हा थोडं परतलं एक पाच मिनटं. हे बघा छान सगळं मस्त झालेला आहे गोळा तयार. आता इथे मी एक डब्बा घेतला आहे, त्या डब्यामध्ये मी छान तूप लावलेलं आहे. तुम्ही ताटातसुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे जे पण कुठलं भांडं असेल त्याच्यात तुम्ही छान सेट करू शकता. अशा पद्धतीचं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी जाडी पातळ पाहिजे तसं करून घ्यायचं आहे. आता हे बघा वरती गार्निशिंगसाठी मी थोडेसे बदामाचे काप टाकलेले आहेत. तुम्ही पिस्ता किंवा काजूसुद्धा इथे वापरू शकता.
तर आता हे मी थंड करत म्हणजे बाहेर ठेवते ओव्हरनाईट. आता हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आता मस्त छान सेट झालेली आहे. मी फ्रीज वगैरेमध्ये नाही ठेवलं, रात्रभर तिला बाहेरच ठेवलेली होती. तुम्ही तीन चार तासासाठी बाहेर आणि एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली तरी ती छान सेट होते. आता मी रात्री बनवा रात्री बनवायला घेतली म्हणून मी ती रात्रभर बाहेर ठेवलेली आहे. आता मस्त आहे बघा, तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी मोठी छोटी तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मंडळी तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे ही नवीन रेसिपी कोणाला तरी आयडियाशीर कळेल आणि ते सुद्धा बनवतील. अतिशय मस्त लागते आणि तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि कमेंट करा. तर हे बघा झालेली आहे. आता बघा, आता थोडा आता हिला मी एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे अजून छानपैकी ती सेट होईल. बघू शकता मस्त, वाव, एवढी टेस्टी लागते ना. तर झालेली आहे एक तासासाठी मी पुन्हा फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित सेट झालेली आहे. बघू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट करा मंडळी, म्हणजे मला खूप छान वाटतं, प्रोत्साहन मिळतं अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी. एक लाईक तर बनता आहे आणि मस्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूच असं छान छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.